आम्ही हार्दिक हार्दिक त्यांचं अभिनंदन करतो, कारण नाशिकमधील सर्व बहुजन वर्गाला अण्णाभाऊ यांच्या विचारांना मानणाऱ्या सर्व समाज घटकांना एक चांगली अशी मेजवानी देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मुळात इथं मुख्य असा आपला पुतळा नसताना सर्व पुतळ्यांची उभारणी करणे, स्टेज आणि सर्व गोष्टीचं असं सुंदर नियोजन करणे, यामध्ये या जयंतीचे अध्यक्ष संतोषभाऊ आहिरे साहेब असतील, सचिन नेटारे साहेब असतील आणि त्यांची सर्व खूप दिवसापासून काम करणारी टीम असेल, सर्वांचं नाव घेणं शक्य नाही, पण या सर्वांचं निश्चितच काम हे कौतुकास्पद आहे आणि या जयंती उत्सवाने समाजामध्ये मोठा उत्साह निर्माण केलेला आहे. त्यामुळं या जयंतीचं समितीचे एक प्रमुख संतोषभाऊ आहिरे आणि नेटारे साहेब यांचं आम्ही शाश्वत प्रतिष्ठान, पृथ्वीराज कन्स्ट्रक्शन, लहुजी शक्ती सेना, लोकक्रांती सेना, वस्ताद लहुजी साळवे विचार मंच व सर्व आमच्या समविचारी संघटना यांच्या वतीने आम्ही त्यांना अण्णाभाऊ साठे यांचा ग्रंथ आम्ही इथे त्यांना त्यांचा सन्मानपूर्ण देत आहोत. त्यांनी तो स्वीकारा
थोडं असं मागे ना.
नेटारे साहेब यांना विनंती करतो.
रेडी.
आणि तुम्ही.